नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पंबन पुलाचे उद्घाटन केले. अतिशय चांगला क्षण आहे आपल्यासाठी. आणि जुना जो पंबन पूल होता तो नादुरुस्त झाल्याने नवीन पूल बांधला गेला आणि या नवीन पुलाचं आज पंतप्रधान मोदी यांनी उद्घाटन केलं. मात्र या पुलाबाबत जी माहिती थोडीशी म्हणजे समाज माध्यमांवरती आहे त्यात थोड्याशा चुका आहेत असं मला वाटतं आणि म्हणून त्याची या पंबन पुलाची पूर्ण माहिती देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते. पहिल्यांदा मला दोन गोष्टी सांगायच्या आहेत. हा समुद्रावरती बांधलेला म्हणजे रामेश्वरम ते मंडपम असा बांधलेला हा पूल आहे आणि हा पूल प्रथमच बांधला आहे असं काहींना वाटतंय, तर तसं नाही. हा असाच पूल हा खूप ब्रिटिशांनी बांधलेला हा पहिला पूल होता आणि तो नादुरुस्त झाल्याने कालांतराने हा नवीन पूल बांधण्यात आलेला आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे हा पंबन पूल हा व्हर्टिकली जो खेचू शकतो आपण असा हा पहिला पूल आहे भारताचा असंही सांगितलं जात आहे, तर हेही चुकीचं आहे. जो आधीचा पंबन पूल होता तोही एक्क्याऐंशी अंशामध्ये वर उचलला जाऊ शकत होता खालून त्याच्या खालून बोटी जाण्यासाठी. त्यामुळे ह्या पहिल्या दोन गोष्टी आहेत की हा पंबन पूल जो बांधलेला आहे तो आधी पहिला पंबन पूल जो बांधला तो एकोणीसशे चौदा साली त्याचं उद्घाटन झालं. त्याचं सगळं आराखडा हा ब्रिटिशांनी केलेला होता आणि तो पूल नादुरुस्त झाल्याने आता हा नवीन पंबन पूल बांधला जात आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे तो व्हर्टिकली उचलला जाणारा भारताचा पहिला पूल आहे असं सांगितलं जातंय, तर हे चुकीचं आहे, कारण आधीचा जो पंबन पूल होता तोही व्हर्टिकली उचलला जायचा एक्क्याऐंशी डिग्रीमध्ये. आता फरक असू शकतो की हे जे व्हर्टिकली उचललं जातं ते कमी जास्त उचललं जाऊ शकतं, कारण एकोणीसशे चौदा साली जे तंत्रज्ञान होतं आणि आता एकोणीसशे वीस तेवीस साली जे तंत्रज्ञान आहे त्याच्यात अफाट बदल झालेला आहे आणि नवीन तंत्रज्ञान वापरून आपण नवीन नवीन करामती करू शकतो. हे पंबन पुलाची माहिती त्यामुळे मी आज तुम्हाला देत आहे. तर हा जो पंबन पूल आहे हा रामेश्वरम म्हणजे रामेश्वरममध्ये एक पंबन नावाचं बेट आहे आणि त्या बेटापासून त्या पंबन बेटापासून हा मंडपमपर्यंत हा पूल जातो आणि म्हणून या पुलाला पंबन पूल असं म्हटलं जातं. तर हा समुद्रावरनं जाणारा पूल आहे. या पुलाचं नियोजन हे ब्रिटिशांनी केलं. ह्याचं नियोजन एकोणीसशे अकरा साली झालं. एकोणीसशे अकरा साली हा विचार केला गेला की हा पूल बांधला गेला पाहिजे आणि प्रामुख्याने ब्रिटिश यांना हा पूल हवा होता, कारण त्यांना ट्रेननी त्यांचा जो माल आहे त्याची वाहतूक करायची होती आणि ट्रेननी मालाची वाहतूक करण्यासाठी त्यांनी हा रेल्वे ब्रिज बांधला होता. आज पण तो रेल्वे ब्रिजच आहे. एकोणीसशे अकरा साली ब्रिटिशांनी त्याचं नियोजन केलं आणि फक्त तीन वर्षात एकोणीसशे चौदा साली हा पूल बांधून तयार झाला. हा पूर्ण समुद्रावरनं जाणारा पूल आहे. एकोणीसशे अकरा साली हे तंत्रज्ञान वापरले गेले, लक्षात घ्या तुम्ही. तेव्हाही सुद्धा हे तंत्रज्ञान इतकं प्रगत होतं.
त्यामुळे एकोणीसशे अकरा साली पुलाचं नियोजन म्हणजे बांधकाम सुरू झालं. एकोणीसशे चौदा साली हा पूल पूर्ण झाला, हा समुद्रावरचा पूल पूर्ण झाला आणि चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौदा साली या पुलाचं उद्घाटन करण्यात आलं. त्याच्यानंतर ह्या पुलावरून सतत रेल्वे जात होत्या. साधारण ह्याच्यावरून मालगाडी जायचा, कारण मी जसं सांगितलं तसं ब्रिटिशांचं नियोजन ह्या पुलावरून मालवाहतूक करणे हाच होता. हे पूल बांधून झाल्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली म्हणजे नाईन्टीन नाईन्टी एट ह्याच पुलाच्या बाजूला एक रस्त्यासाठी म्हणजे रस्ते वाहतुकीसाठी पण पूल बांधण्यात आला, ज्याच्यावरनं बाकीची वाहतूक सुरू होत होती. त्यामुळे दोन पूल होते, एक रेल्वेचा पूल होता आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली बांधलेला हा एक जनरल वाहतुकीसाठी, असे दोन पूल बांधले गेले. हा जो पंबन पूल बांधला गेला त्याला कालांतराने त्याला त्याचं काहीतरी इरोजन होत गेलं. म्हणजे एकोणीसशे चौसष्ट साली रामेश्वरमच्या समुद्रात खूप मोठं वादळ आलं आणि त्या वादळाने या पुलाला खूप हानी झाली. आणि ही हानी मग दुरुस्त करण्यासाठी आपलं जे रेल्वे खातं होतं त्या रेल्वे खात्याने खूप प्रयत्न केला की हे पुलाची दुरुस्ती व्हावी, डागडुजी केली त्याची. आपले जे मेट्रोमॅन आहेत, ज्याला ज्यांनी मेट्रो सुरू केल्या, म्हणजे कलकत्त्याच्या रे मेट्रोपासून अनेक मेट्रोच्या सगळी जबाबदारी ज्यांनी पेलली खंबीरपणे आणि यशस्वीरित्या, ते ई श्रीधरन जे होते त्यांनाही आणलं गेलं. त्यांनीही या पुलाची डागडुजी कशी करायची आणि सगळं ठरवलं. आणि मग हळूहळू तो पूल कितीही डागडुजी केली तरी त्याला इजा झालेली होती. आणि त्याच्यानंतर आणखीन एक झालं की एकदा म्हणजे मी तुम्हाला सांगते, दोन हजार तेरा साली <clears throat> दोन हजार तेरा साली नौदलाची एक बार्ज आली आणि ती परत त्या पुलावरती आणखीन एकदा धडकली. तर ही नौदलाची बार्ज धडकल्यामुळे या पुलाला आणखीन इजा झाली आणि हळूहळू हा पूल जरा कमकुवत व्हायला लागला. त्याच्यावरची जी मालवाहतूक होती ती ती त्या कारणाने कमी करावी लागली. आणि असं करता करता सगळ्यांच्या लक्षात आलं की आता ह्या पुलाची दुरुस्ती करणं हे आता आपल्या हाताच्या बाहेर आहे, ह्या पुलाची दुरुस्ती होऊ शकत नाही. म्हणून हळूहळू म्हणजे जवळजवळ वीस वीस ते वीस बावीसच्या दरम्यान हळूहळू या पुलावरची रेल्वेची जी वाहतूक होती, जी मालवाहतूक सुरू होती, ती मालवाहतूक हळूहळू बंद करण्यात आली. वीस बावीसला पूर्णपणे वाहतूक बंद झाली. आणि मग नंतर असं ठरलं की आपल्याला एक नवीन पूल बांधायला पाहिजे आणि नवीन पुलाचं प्लॅनिंग सुरू झालं. या नवीन रेल्वे पुलाचं प्लॅनिंग म्हणजे जसा आधीचा पंबन पूल होता तशाच प्रकारचा नवा पूल तयार करायचा असं ठरलं आणि या पुलाचं प्लॅनिंग वीस तेवीसमध्ये सुरू झालं. म्हणजे आधीचा पंबन पूल होता तो नादुरुस्त झाल्यामुळे आता नवीन पूल बांधायचं ठरलं. वीस तेवीसमध्ये याची घोषणा झाली आणि आता आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या नवीन पुलाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि आता या नवीन पुलावरनं अधिक वेगवान आपली वाहतूक, रेल्वे वाहतूक होणार आहे. अर्थातच अधिक वेगवान होणार आहे, कारण नऊ एकोणीसशे चौदा साली जे पूल बांधला आणि तेव्हा जे तंत्रज्ञान होतं तेव्हा त्या तंत्रज्ञानानुसार ह्या पुलावरती जी वा वाहतूक होत होती त्याचा अर्थातच वेग कमी होणार आहे, कारण तेव्हा तंत्रज्ञान कमी होतं. आणि आता वीस पंचवीसमध्ये हा जो पुलाचं उद्घाटन होणार आहे त्याच्यात अर्थातच वेगवान जास्त असणार आहे, कारण तंत्रज्ञान पुढारलेलं आहे आणि तंत्रज्ञान वाढलं. जे व्हर्टिकल लिफ्ट होणार आहे ते आधी पण होतंच, जे मी जसं मी तुम्हाला सांगितलं तसं ऐंशी एक्क्याऐंशी डिग्रीमध्ये आधीचा जो पंबन पूल होता, जो एकोणीसशे चौदा साली ज्याचं उद्घाटन झालं, तो पण एक्क्याऐंशी डिग्रीमध्ये उचलला जात होता खालून बोटी जाण्यासाठी. आत्ता पण हा व्हर्टिकल ब्रिज आहे, पण आत्ता अर्थात तंत्रज्ञान खूप जास्त वाढल्यामुळे, खूप आपण प्रगती केल्यामुळे त्याच्यात खूप बदल झाले आहे आणि त्यामुळे हा जे व्हर्टिकल लिफ्ट आहे तो कदाचित जास्त असेल. तंत्रज्ञान, विज्ञान हे सगळं आत्ताच्या काळात आले असं काहींचा गैरसमज असेल, तसं नव्हतं. खूप पूर्वकाळापासून आपल्या भारतात अतिशय उत्तम असे तंत्रज्ञ होते, अतिशय उत्तम आणि प्रगत असे शास्त्रज्ञ होते, अतिशय उत्तम असे खगोलशास्त्रतज्ञ होते. हे सर्वजण होते आणि त्यांनी त्या त्या काळी ते ते बांधलेलं आहे. आत्ताच्या काळात आत्ताच्या तंत्रज्ञानानुसार प्रगती होत जाते आणि प्रगती झाली की त्याचा वेग जास्त असतो, प्रगती जास्त असते, पूल जास्त चांगल्या तऱ्हेने बांधले जातात आणि त्यामुळे आत्ताचा पंबन पूल आणि तेव्हाचा पंबन पूल ह्याच्यात निश्चितपणे फरक असणार आहे. पण समुद्रावर बांधलेला हा पहिला, आत्ता उद्घाटन केलेला हा पहिला पूल आहे का, तर नाही. व्हर्टिकली उचलला गेलेला आपला भारतातला हा पहिला पूल आहे का, तर नाही. भारताचा पहिला पूल पंबन पूल हा एकोणीसशे चौदा साली झाला आणि तेव्हासुद्धा तो व्हर्टिकली उचलला गेला होता. त्यामुळे आपल्याला जी माहिती मिळते ती चुकीची असता कामा नये. त्यामुळे ही बरोबर माहिती देण्याची गरज आहे असं मला वाटलं आणि आज ह्या नवीन पंबन पुलाचं उद्घाटन झालेलं आहे. त्याच्यावरनं पुन्हा मालवाहतूक जशी सुरू आधी होती तशी आता पुन्हा मालवाहतूक ह्याच्या ह्या पंबन पुलावरून सुरू होणार आहे. आज पंतप्रधान मोदींनी याचं उद्घाटन केलं, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. जय हिंद.